तर पराग, बरेच ग्राहक म्हणजे भक्तगण या ठिकाणी येतात मूर्तीची बुकिंग करण्यासाठी, तर या बुकिंगची प्रोसिजर कशी असते, ॲडव्हान्स किती द्यावा लागतो आणि कुठल्या कुठल्या गावातनं आपल्याकडे हे कस्टमर येतात?
ओके, बुकिंगची प्रोसेस ऑनलाईनसुद्धा आहे आणि ऑफलाईनसुद्धा आहे.
अच्छा. अच्छा,
ऑनलाईन म्हणजे आता जे आपले मुंबईचे जे ग्रा ग्राहक आहेत ते आपल्याला डायरेक्ट कॉल करून बुकिंग करतात.
बरोबर. अच्छा.
फक्त गावच्या ठिकाणी, म्हणजे आपण डिलेवरी देत नाही मुंबईला, पण फोटोवर किंवा आपण बुकिंग करू शकतो.
अच्छा, बरोबर. म्हणजे जे चाकरमानी आहेत, ज्यांचा गणपती आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आहे, पण ते मुंबईवरनं व्हिडिओ कॉल करून मूर्ती सिलेक्ट करू शकता किंवा तुम्ही त्यांना फोटोग्राफ पाठवू शकता व्हॉट्सअप थ्रू, ते मूर्ती सिलेक्ट करू शकता आणि ऑनलाईन पेमेंट देखील करू शकता.
हो, बरोबर, पाठवू शकतो, करू शकता.
सो जे ॲडव्हान्स घेतलं जातं ते साधारण किती पर्सेंट घेतलं जातं?
एक तीस टक्के आपण ॲडव्हान्स घेतो आणि मूर्ती बुक करतो.
अच्छा. अच्छा, आणि साधारण आता कुठून कुठून आपल्याकडे मूर्त्या बुक केल्या जातात?
आता कुठून कुठून बघायला गेलात तर सिंधुदुर्ग जिल्हा संपूर्ण आहे, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, त्यानंतर गोवा.
अच्छा. अच्छा, ओके.
आता यावर्षीच कारवारमधून सात फुटाचा बाप्पा आपल्याकडे बुकिंग आहे.
अरे वा. मग आता हा जो सात फुटाचा बाप्पा कारवारमध्ये बुक झालेला आहे तर तो तिथपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी आपली असते की ग्राहक तिथपर्यंत घेऊन जातो?
नाही, ग्राहक इथ इथून ते घेऊन जाणार.
अच्छा, म्हणजे इथपर्यंत सांभाळून आणण्याची जबाबदारी आपली आहे.
हो
आपल्या शाळेपासून ते त्यांच्या मंडपापर्यंत किंवा त्यांच्या घरापर्यंत नेण्याची जबाबदारी ही ग्राहकाची राहील.
हो, बरोबर.
कसं आहेत मित्रांनो, मजेत ना असेल तर पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या Malvanilife या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, Ganeshotsav आला आता काही दिवस शिल्लक आहेत आणि सगळीकडे या उत्सवाची जय्यत तयारी सुरू झालेली आहे. मित्रांनो, आज आपण अशाच एका गणेश चित्रशाळेला भेट देणार आहोत, जे आहे भालचंद्र गणेश मूर्ती कला केंद्र, Kankavli येथे. गेली चार वर्ष आपण त्यांचे व्हिडिओ बनवतो आहोत. यंदाचं हे आपलं व्हिडिओ बनवण्याचं पाचवं वर्ष आहे आणि आता देखील त्यांच्याकडे साडेचारशे चारशेहून अधिक मूर्त्या विक्रीसाठी उपलब्ध आहेत. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तर मित्रांनो, आता आपण आहोत कण Kankavli शहरामध्ये आणि दरवर्षी जर तुम्ही बघाल तर प्रत्येक वर्षी लोकेशन चेंज होत असतं. लोकेशन चेंज होण्याचं कारण एवढंच आहे की मूर्त्यांची संख्या ही दरवर्षी वाढत असते. अगदी पहिल्या वर्षी बघाल तर अगदी छोट्याशा एका हॉलमधनं सुरुवात झालेली आणि ती आता एवढ्या मोठ्या नाट्यगृहामध्ये आज प्रदर्शन भरलेलं आहे हे. तर हा जो रोड आहे हा मराठा मंडळ रोड आहे, जो छत्रपती शिवाजी महाराज चौकाकडनं येतो आणि इथून आपण पुन्हा हायवेला जाऊन भेटू शकतो. हे मराठा मंडळ आहे आणि इथेच यंदाचं हे प्रदर्शन भरवलेलं गेलं आहे, भव्य विक्री व प्रदर्शन. तर चला आता आपण आतमध्ये जाऊया.
नमस्कार दादा, पुन्हा एकदा तुमच्या दोघांचंही स्वागत आहे आपल्या Malvani Life युट्यूब चॅनलमध्ये. हा जो तुमचा प्रवास आहे हा गेली चार वर्ष आपण यूट्यूबच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोचवत आहोत. अगदी एका हॉलपासून सुरुवात झालेली आहे आणि आता नाट्यगृहापर्यंत येऊन आपण पोचलेलो आहोत. नक्कीच पुढच्या वर्षी एक मैदान तुम्हाला घ्यावं लागेल अशी आपण बाप्पाच्या चरणी प्रार्थना करूया. सो नवीन जे आपले व्ह्युअर्स आहेत, आपल्या कुटुंबाचे मेंबर्स आहेत, सो त्यांना तुमच्या ओळखीपासून आपण सुरुवात करूया.
हो, माझं नाव पराग धालवलकर.
पिंटू डिचोलकर.
नमस्कार. तर यंदा आपल्याला काय बघायला मिळणार आहे?
ओके, यंदा आपल्याला आपल्या इथे सर्व शाडू माती, कागदी लगदा व ग्राहकांच्या मागणीनुसार पी ओ पीच्या मूर्ती देखील आपल्याकडे अवेलेबल आहेत.
अच्छा
तरी गणपती आपल्याकडे एक फुटापासून पाच फुटापर्यंत अवेलेबल आहेत.
अच्छा. तर या सगळ्या पी ओ पी, कागदी लगदा आणि शाडूमाती या तिघांमध्ये पण अवेलेबल आहेत. तर आपण या मूर्त्या आता जवळून पाहूया.
हो हो, जसं आपण मगाशी उल्लेख केला की आपल्या इथे सर्व शाडू matichya murtya अवेलेबल आहेत, तर तुम्ही आता बघताय ह्या शाडू माती आणि कागदी लगद्यामध्ये मूर्त्या आपल्या इथे अवेलेबल आहेत.
अच्छा अच्छा,
ह्या पूर्ण सर्व शाडू माती लगद्याच्या मूर्त्या आहेत.
ओके.
एक
आता या ज्या आपल्या समोर ज्या मूर्त्या दिसत आहेत या साधारण किती फुटाच्या मूर्त्या आहेत?
ह्या आता आहेत या तीन फुटाच्या आहेत.
अच्छा.
हो
त्याच्यानंतर ही पुढची जी रो आहे ती?
हो, या ही सुद्धा तीन फुटाची आहे.
अच्छा, ही तीन फूट संपूर्ण कागदी लगद्यामध्ये.
हो,
अच्छा, थोडं मागे जाऊया आपण.
या आहेत या चार फूटमध्ये आहेत.
अच्छा, शाडू माती.
ह्या ह्यासुद्धा का कागदी लगद्यामध्ये आहेत.
अच्छा, ही पूर्ण जी रो आहे ही साडेतीन फुटाची आहे, बरोबर ना?
हो,
ही संपूर्ण जी रो आहे ही साडेतीन फुटाची आपल्याला बघायला मिळते शाडू माती कागदी लगद्यामध्ये. त्यानंतर ह्याच्या मागची जी रो आहे ती कुठली आहे?
ही सर्व साडेतीन फूट कागदी लगद्यामध्ये आहे.
ह्याच्या थोडं आपण मागे वळूया.
ही सर्व बघताय, ही सर्व तीन फूट कागदी लगद्यामध्ये आहे.
अच्छा, तीन फूट कागदी लगद्यामध्ये.
हो, आपण अडीच फुटापर्यंत आपल्याकडे शाडू मातीमध्ये अवे अवेलेबल आहेत आणि तीन फूट, साडेतीन फूट, चार फूटमध्ये कागदी लगदा.
ओके, कागदी लगद्यामध्ये
कागदी लगदा म्हणजे शाडू मातीने लगदा आपला मिक्स असतो.
मिक्स असतो, बरोबर.
त्यानंतर आपण बघतो या सर्व ज्या मूर्त्या आहेत ह्या अडीच फूट शाडू मातीमध्ये आहेत.
अच्छा, ओके,
आता शाडू माती जर बघायला गेलात तर सिंधुदुर्ग सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव असा डिस्प्ले लागतो की आपल्या इथे शाडू matichya murtya अवेलेबल आहेत.
बरोबर. आणि एवढ्या मोठ्या संख्येने म्हणजे प्रमाणात आपण मूर्त्या आणतो ग्राहकांसाठी, तर यंदा साधारण किती आपण मूर्त्या आणलेल्या आहेत?
हो हो, येस. यंदा आपल्याकडे चारशे मूर्त्या आहेत.
ओके, दरवर्षी आपण त्या मूर्त्या वाढतच चाललेल्या आहेत.
हो हो,
साधारण सुरुवात आपली जी चार पाच वर्षा अगोदर झाली ती कितीने केलेली आपण?
सुरुवात आपली एक तीस मूर्त्यांनी झाली होती.
तीस मूर्त्याने सुरुवात झाली आणि अवघ्या पाच वर्षात आपण चारशेचा आकडा पार केलेला आहे.
हो हो,
नक्कीच.
तर मित्रांनो, हे ज्या बघताय ह्या सुबक ज्या मूर्त्या आहेत या सगळ्या शाडू मार शाडू मातीच्या मूर्ती आहेत. पूर्ण जो रो आहे तर प्रत्येक जी आपली पोज आपण म्हणतो, ज्याला गणपतीची बैठक म्हणतो, तर त्याच्यामध्ये वेगवेगळी क्वांटिटी असते अवेलेबल आपल्याकडे.
हो हो, वेगवेगळी क्वांटिटी अवेलेबल असते.
सिंगल पीस असा नाही आहे.
सिंगल पीस असं नाही आहे, म्हणजे काय काय जणांना एक आता बघायला गेलात ना तर ही बघा, ही माझा बाप्पा सिंह सिंह असलेली मूर्ती आहे सिंह बाजूला.
अच्छा, ओके, अच्छा
हे आपल्याकडे एक सात ते आठ पीस आहेत. यातले तर सध्या एकच पीस अवेलेबल राहिला आहे.
अच्छा,
म्हणजे अशा चार चार पाच पाच पीस असतात.
ओके. तर म्हणजे जेवढा लवकर इथे इथवर येऊ तो लवकर आपल्याला जास्तीत जास्त गणपती बघता येतील आणि आपल्याला एक ऑप्शन मिळू शकतो की आपण कुठला बाप्पा आपला सिलेक्ट करू शकतो.
हो हो बरोबर.
तर ही झाली आता सगळी शाडू माती दीड दोन फुटाची.
अडीच फूट शाडू मातीमध्ये झालेत आपले.
ओके, आता आपण पुढे जाऊया.
हा सर्व तुम्हाला सर अडीच फूटच शाडू मातीमध्ये आहेत.
हा पूर्ण अडीच फुटाचाच आहे.
हो, हा लालबाग राजा आहे अडीच फूटमध्ये.
अच्छा
या तुम्ही आता ज्या सर्व मूर्त्या बघ मूर्त्या बघताय या सर्व तुम्हाला दीड फूट शाडू मातीमध्ये आहेत.
अच्छा,
यामध्ये नवीन नवीन सर्व पोज आहेत. ही पिंडीवरची आहे, सर्व नवीन नवीन पोज आहेत, माशावरची आहे.
ओके, अच्छा. तर आपण अगदी चार फूट, तीन फूट, दोन फूट आणि आता दीड फुटावर आलेलो आहे.
हो
आता काहींना एक फुटाची पण मागणी असते, तर ती देखील आपल्याकडे अवेलेबल आहेत, त्या बघूया.
हो हो आहे. या अगदी लहान मूर्त्या एक फुटापासून शाडू मातीमध्ये सुद्धा अवेलेबल आहेत.
अच्छा, हे अगदी एक फुटाच्या मूर्त्या आहेत, बारा इंचामध्ये देखील अवेलेबल आहेत.
हो, शाडू मातीमध्ये आहेत.
तर आपण शाडू मातीची ही संपूर्ण रेंज पाहिलेली आहे.
हो
आता आपण वळूया पी ओ पीकडे.
हो हो.
म्हणजे आता काही जे कस्टमर्स असतात, भक्तगण असतात, त्यांची मागणी असते आणि त्या मागणीनुसार आपल्याला त्या मूर्त्या देखील आणाव्या लागतात. तर आपण सुरुवात इथूनच मागून करूया. तर ह्या आता आपल्या मागे ज्या मूर्त्या दिसत आहेत, ह्याची साईज काय आहे?
या सर्व दोन फूट पी ओ पीमध्ये आहेत.
अच्छा, दोन फूट पी ओ पीमध्ये.
हो,
आणि पी ओ पीमध्ये देखील आपल्याला साईजेस वेगवेगळे अवेलेबल.
साईज वेगवेगळे अवेलेबल आहेत.
तर आता आपण
त्यासुद्धा एक फुटापासून एक नऊ फुटापर्यंत मूर्त्या आपल्याकडे असतात.
अच्छा, अरे वा,
फक्त पाच फुटापासून ज्या वरच्या आहेत त्या फक्त ॲडव्हान्स बुकिंग करूनच आपण घेऊन येतो.
हां, अच्छा. मग आता सध्या आपल्याकडे साडेचार फुटापर्यंत अवेलेबल आहे आणि आपण ती बघू शकतो या व्हिडिओत.
आता या साडेचार फुटापर्यंत सध्या मूर्ती अवेलेबल आहेत. हो हो. या आता तुम्ही ज्या सर्व मूर्त्या बघताय या सर्व तीन फूट पी ओ पीमध्ये आहेत.
अच्छा
त्यामधला हा या वर्षीचा ट्रेंडिंग मॉडेल आहे पी ओ पीमधलं छावा म्हणून, ते सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे.
अच्छा, ओके, अच्छा.
पण तो बुक आहे, पण हा सुद्धा आपल्याकडे होता.
पण आता हा जो बुक झाला आहे तर आता जर नवीन कस्टमर आले या व्हिडिओच्या नंतर तर त्यांना उपलब्ध होऊ शकतो.
ओके, नाही आता तो ऑलरेडी अवेलेबल नाहीच आहे, पण तो सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये फक्त आपल्याकडेच आहे.
ओके, आपण सिंगल पीस आणलेला.
हो, सिंगल पीसच आणला होता.
अच्छा अच्छा अच्छा, तर तो बुक झालेला आहे ऑलरेडी.
हो हो, हे सुद्धा आहेत.
तीन फूटमध्ये आहेत. आपण ह्या वरच्या सर्व ज्या मूर्त्या बघितल्या त्या तीन आणि साडेतीन फुटामध्ये आहेत पी ओ पीमध्ये.
पी ओ पीमध्ये.
आणि ह्या आता ज्या सर्व मूर्त्या बघताय तुम्ही ह्या सर्व तुम्हाला चार, साडेचार, पाच फुटामध्ये पी ओ पीमध्ये आपल्या इथे मूर्त्या ह्या अवेलेबल आहेत.
अच्छा, अवेलेबल आहेत. आता जर बघतोय मी की बऱ्याच मूर्त्या बुक झालेल्या आहेत, ज्यांच्या हातामध्ये जे पिवळे बॅच लावलेले आहेत त्या सगळ्या बुक आहेत.
हो, बरोबर, बुक आहेत, बरोबर
पण जर नवीन मागणी करायची असेल कोणाला तर तुम्ही मागून देणार की आता पुढच्या वर्षीसाठी?
बरोबर. नाही, आता बऱ्यापैकी सर्व बुकच झालं आहे. एक चार साडेचार मध्ये एक दोन तीन फक्त मॉडेल यायची बाकी आहेत, त्यानंतर हो त्या बघायला मिळतील.
अच्छा अच्छा, तर ते बघायला मिळतील, नाहीतर पुढच्या वर्षीची देखील ऑर्डर तुम्ही यावर्षी घेऊ शकता.
हो, घेऊ शकतो. हो
तर पराग दादा, मागच्या ज्या आपण मूर्त्या बघतो या चार साडेचार फुटाच्या आहेत, त्याच्यामध्ये बऱ्याच बुक झालेल्या आहेत.
हो
आता त्याच्यामधल्या ज्या अवेलेबल आहेत ते मला तू दाखवू शकतोस?
हो नक्की. ही बघा, ही एक अवेलेबल आहे आपल्याकडे साडेचार फूटमध्ये आहे.
अच्छा, ओके. ही एक हा पीस एक अवेलेबल आहे आणि वर एक तू मला दाखवलास मगाशी.
हो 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 बघा, वरती हा एक वेलिंग साडेचार सव्वा चार फूटमध्ये अवेलेबल आहे.
अच्छा, म्हणजे वेलिंग सरांची जशी पोज होती त्या पद्धतीची पोज आहे.
हा एक आहे. हो,
आणि कुठला आहे?
आणि हा एक साडेचार फूटमध्ये आहे. हा एक अवेलेबल आहे साडेचार फूट.
साडेचार फूटमध्ये पी ओ पीमध्ये.
हो, पी ओ पीमध्ये
तर हे आता तीन पीस सध्या आपल्याकडे उपलब्ध आहेत.
अवेलेबल आहे.
आता हे झाल्या मूर्त्या झाल्या, आपण पी ओ पी शाडू मातीच्या कागदी लगद्याच्या बघितल्या. आता इतर कामं देखील आपण करतो, जसे की खडे लावणं असेल किंवा फेटे असतील, तर त्याबद्दलची माहिती जाणून घेऊया.
बरोबर. हो, Ganeshotsav आसाठी आपल्या इथे हे बॅकड्रॉपसुद्धा अवेलेबल आहे आर्टिफिशियल फ्लॉवरमध्ये.
अच्छा, ओके. म्हणजे आपल्याला हवं तसं डिझाईनप्रमाणे तुम्ही फोटोग्राफ दाखवतात आणि त्या पद्धतीने तुम्ही करून देता.
हो, करून देऊ शकतो.
मग हे गणपती बाप्पाचं आगमन झाल्यानंतर म्हणजे झा होण्या अगोदर देता की तुमच्याकडे पीस अवेलेबल असतात?
हो, आपल्याकडे हे एक आत्ता एक दहा पंधरा दिवसामध्ये ह्या पीस सर्व अवेलेबल होतील.
ओके, अच्छा.
ह्याचासुद्धा डिस्प्ले लागेल आपल्या इथे.
आणि आर्टिफिशियल फ्लॉवर देखील आपल्याकडे अवेलेबल असतील का?
हो,
मग ते तुमच्याकडनं खरेदी करून मी माझ्या पद्धतीने डेकोरेशन करू शकतो.
करू शकता. हो, त्यानंतर तुम्ही गणपतीला इथे बघताय हा फेटा नेसवलेला आहे.
बरोबर.
त्यानंतर शाल आहे.
ओके.
आपल्या इथे गणपतीला जरी शाडू मातीची असेल किंवा पी ओ पी असेल किंवा जरी कागदी लगदा असेल तरी त्या मूर्तीला देखील आपण इथे ही सजावट आकर्षक करून देऊ शकतो.
अच्छा अच्छा अच्छा, हे कापडामध्ये सजावट करून देऊ शकता तुम्ही.
हे बघा, हे तुम्ही बघू शकताय, इथे हा चिंतामणी आहे, याला सुद्धा धोतर नेसवलेलं आहे ओरिजिनल.
अच्छा अच्छा, चिंचपोकळीच्या चिंतामणीची जशी पोज आहे तशीच ही पोज आहे आणि त्याच्यामध्ये हा जो हे आपण सोहळं म्हणतो ना याला, ते नेसवलेलं हे कापडी आहे.
हो,
अच्छा, तर असं देखील तुम्ही हे करून देता.
देऊ शकतो. हे बघ, इथे सुद्धा फेटा नेसवलं. ही ही पण शाडू मातीमध्ये आहे मूर्ती, याला सुद्धा नेसवलेलं आहे, फेटा नेसवलेला आहे.
अच्छा,
ही तसंच तुम्ही बघू शकता, याला धोतर नेसवलं आहे. ही मूर्ती गोव्याला जाणार आहे.
अच्छा अच्छा
तसंच याला डायमंड वर्कसुद्धा के केलेलं आहे,
अच्छा, हे जे डायमंड वर्क आहे हे आपल्याला हव्या त्या मूर्तीसाठी आपण करून देऊ शकतो.
करून देऊ शकतो. तसंच आपल्या इथे फायबरमध्ये गौरी अवेलेबल आहेत.
अच्छा
या गौरी पूर्ण फोल्डेबल आहेत.
अच्छा,
तसेच ही स्टँडवाली आहे आणि ही फुल बॉडी आहे.
ओके,
तशीसुद्धा आपल्याकडे गौरी ह्या अवेलेबल आहेत.
अच्छा
तसंच तुम्ही इकडे बघू शकता की गणपतीला धोतर जर कोण नेसवणार असेल तर कपडा देखील अवेलेबल आहे.
अच्छा, तर कपडा देखील अवेलेबल आहे.
तसेच डायमंड्स अवेलेबल आहेत.
अच्छा, म्हणजे ज्यांना आपली कलाकारी आपल्या गणपतीवर करायची असेल तर त्यांच्यासाठी या वस्तू ज्या मुंबईसारख्या मार्केटमध्ये उपलब्ध असतात त्याच आता आपण लोकांसाठी Kankavli मध्ये अवेलेबल करून दिलेल्या आहेत.
हो, मिळतात, बरोबर, उपलब्ध केलेले आहेत. हो,
आता मला एक प्रश्न होता की जसं मगाशी सांगितलं की आपण सोळं कापडामध्ये नेसवतो किंवा फेटा आपण हे करतो, तर तो Kankavli तालुक्यामध्ये इतर गावांमध्ये जर गणपती असतील, आपल्या शाळेतले कदाचित नसतील देखील, पण त्यांना जर असं तुमच्याकडनं नेसवून पाहिजे असेल तर तुम्ही ते सेवा देता का?
बरोबर बरोबर. हो, आपण ती सुद्धा सेवा देतो, पण फक्त कसं एक दहा ऑगस्टपर्यंत देऊ शकतो नेसवून.
अच्छा अच्छा, बरोबर. पुढे तुमची पण घाई गडबड असेल तर दहा ऑगस्टपर्यंत ज्या ऑर्डर्स असतील तर तुम्ही त्या फुलफिल करू शकता.
हो हो,
सो नक्कीच खूप छान माहिती तुमच्याकडनं मिळाली. गेली आपण चार वर्ष हे व्हिडिओ बनवतो आहे, लोकांचा चांगला प्रतिसाद देखील मूर्तिशाळेला लाभलेला आहे. कारण तुमच्याकडची जर क्वालिटी बघाल, रंगकाम बघाल किंवा हे जे खड्याचं काम केलेलं जा केलं जातं, फेटे बन बांधले जातात, तर ते खूप चांगल्या पद्धतीने केलं जातं काम. तर तुला आणि तुझ्या या संपूर्ण टीमला Malvanilife परिवाराकडनं खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
तर मित्रांनो, भालचंद्र गणेश मूर्ती कला केंद्र याचा जो व्हिडिओ आहे आपण सलग चार वर्ष करत आहोत, कारण का हे यांचा जो विश्वास आहे हा आपल्याला माहिती आहे, लोकांपर्यंत कुठली वस्तू कशा प्रकारे पोचवावी, त्याची काळजी कितपत घ्यावी, या सगळ्या गोष्टी जबाबदारीने हे लोकं करतात आणि म्हणूनच आपण गेली चार वर्ष यांच्या या मूर्ती कला केंद्राचा आपण व्हिडिओ बनवत आहोत. नक्कीच खाली आलेल्या नंबरवर किंवा आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जो ॲड्रेस देत आहोत, आपण डिस्प्लेला देखील ॲड्रेस दिलेला आहे, कारण का दरवर्षी यांची जागा बदलत असते, जशी जशी गणपती बाप्पाची संख्या वाढते त्या पद्धतीने त्यांना जागा बदलावी लागते. तर म्हणून दरवर्षीचा जो ॲड्रेस आहे आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत. यंदाचाही ॲड्रेस आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूची ती बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आपल्या सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्व अगोदर तुम्हाला मिळतील. असे छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईन. तोपर्यंत बाय बाय, देव बरे करो.